तुम्ही टीव्ही पाहत असाल तर सावध व्हा, कारण आता पावसाळा असल्यामुळे तुमच्या टीव्हीतून जिवंत साप बाहेर येऊ शकतो. होय, अशीच एक घटना समोर आली आहे. टीव्ही पाहत असताना टीव्हीत साप दिसत होता. सगळ्यांनाच वाटलं की हा साप सिरियलमध्ये दाखवण्यात आलाय, मात्र हा जिवंत साप होता. चॅनल बदलल्यानंतरही साप वळवळ करतच राहिला. त्यावेळी जिवंत साप टीव्हीत शिरल्याचं उघड झालं. सुदैवानं हा साप वेळीच दिसल्यानं मोठा अनर्थ टळला. परभणीच्या गव्हाणे चौकाजवळ राहत असलेल्या मारुती दुबाकर यांच्या घरी ही घटना घडली. ज्यांनी सर्पमित्राला बोलवलं आणि दुबाकर यांचा भाऊ टीव्ही मेकॅनिक असल्यानं त्यांनी टीव्ही उघडला आणि सापाला सुखरूप बाहेर काढलं.
ते निघन दादा, ते डबा घ्या, ते याची असती ना ती.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.